या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धुल प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा शिवबा संपर्क कार्यालय बोद्धुल निवास अशोक चौक सोलापूर सभासद व्हा एकत्र या संघटित व्हा संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा गॅस सिलेंडर पेट्रोल डिझेल दरवाढ अन्य जीवनावश्यक वस्तूंच्या किमती सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला परवडे नाशा झाल्या आहेत यास जबाबदार केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे दरवाढ विरोधात काँग्रेस पदाधिकारी रस्त्यावर उतरून आंदोलन करताना महिलांनी चूल पेटवून भाकरी थापल्या आणि निदर्शने आंदोलन करून दरवाढ कर... आणि निदर्शने आंदोलन करून दरवाढ करणाऱ्या भाजप महायुती सरकारचा तीव्र निषेध केला यावेळी गॅस सिलेंडर दरवाढीचा झटका लाडक्या बहिणींना फटका महागाईचा झटका लाडक्या बहिणींना फटका गॅस का भडका गरीबी पे धडका मोदी सरकारची गोष्ट स्णारी चूल फुंकण्याची वेळ आणली भारी गॅस सिलेंडर दरवाढ रद्द करा अशा घोषणा जोरजोरात देण्यात आल्या यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे म्हणाले अख्ख्या जगात गॅस पेट्रोल डिझेल स्वस्त होत आहे पण भारतात मात्र मोदी सरकार गॅस पेट्रोल डिझेलच्या किमतीत वाढ करून जनतेची लूट करत आहे लाडकी बहीण योजनेतून दिलेले पैसे वसुली लाडक्या बहिणींकडूनच वसूल करण्याचा धंदा भाजप सरकारने सुरू केला आहे कच्चे तेल एप्रिल दोन हजार चोवीस ला चौऱ्याऐंशी डॉलर प्रति बॅरल होते एका वर्षात म्हणजे एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये साठ डॉलर प्रति बॅरल इतके दर कमी झाले आहेत कच्चे तेल पहिल्यांदाच सर्वात स्वस्त झाले आहे पण देशात मात्र भाजप सरकार दर वाढवत आहे मनमोहन सिंग पंतप्रधान असताना दीडशे डॉलर प्रति बॅरल दर असताना सत्तर रुपये पेट्रोल आणि साडेतीनशे रुपये गॅस सिलेंडरचे दर होते या इंधन दरवाढीमुळे मध्यम वर्ग कामगार शेतकरी गृहिणी या सगळ्यांच्या लोकांच्या खिशाला चटका बसत आहे महागाईचा भडका होत असताना सरकारला सामान्य माणसांचा विचार करायला वेळच नाही देशातील जनतेला वक्फ बिल औरंगजेब हिंदू मुस्लिम या सगळ्या भानगडीत गुंतवून मोदींनी दरवाढीचा मोठा मास्टर स्ट्रोक मारला आहे म्हणून सरकारने तात्काळ सर्वसामान्यांचा सा विचार करून गॅस पेट्रोल डिझेलची दरवाढ मागे घ्यावी या आंदोलनात शहराध्यक्ष चेतन नरोटे महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे माजी महापौर आरिफ शेख माजी नगरसेवक दत्तू बंदपट्टे हारुण शेख भुजराज पवार माजी नगरसेविका परवीन इनामदार जुबेर कुरेशी भीमाशंकर टेकाळे तिरुपती परकीपंडला अंबादास गुत्तीकोंडा बाबूराव मेत्रे अशोक कलशेट्टी अॅडव्होकेट केशव इंगळे हेमा चिंचोळकर संजय गायकवाड विवेक कन्ना लखन गायकवाड परशुराम सतारेवादे अप्पू शेख शिवाजी साळुंखे मुमताज तांबोळी करीमुनिस्सा बागवान श्याम केंगार संदेशा गायकवाड सानिया पठाण रफिक रामपुरे मेहबूब शेख जिलानी मुजावर जब्बार शेख मार्था रावडे सुजाता भंडारे श्रीकांत साखरे अभिलाष अच्छु गटला शेख महेश धोत्रेकर यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते काँग्रेस पक्षाचे वंचित व खासदार प्रणित शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज सोलापूर शहरामध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व लोक रस्त्यावर उतरलेले आहेत आपण बघताय की गॅसची ने ही किंमत पन्नास रुपयाने वाढली आहे पेट्रोल वाढलं आहे डिझल वाढलं आहे त्याचा निषेधार्थ ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे वतन आहे आगळ्यावेगळ्या या ठिकाणी आम्ही आंदोलन करतो आहे आमच्या महिला सांगतात की नऊशे दहा रुपये हा गॅस झालेला आहे इलेक्शन आल्यानंतर महागाई कमी होती आणि इलेक्शन झाल्यावर हे गॅसची किंमत पेट्रोलची किंमत डिझेलची किंमत हे डबल वाढत आहेत एकदम पन्नास रुपयाने गॅस झाला त्यामुळं आमच्या या काँग्रेसच्या महिला आज मोदी साहेबांना अमित शहाला व राज्यातल्या सरकारला भाकरी जी आहेत ते चुलीवरच्या भाकरी त्यांना त्या ठिकाणी पाठवणार आहेत आणि ह्या सरकारला देशातल्या राज्यातल्या जाग आली पाहिजे की बाबा एक, एक, एक तू महिलेला लाडक्या बहिणीला पैसे देता आणि दुसऱ्या हाताने काढून घेता ही यांची सिस्टीम आहे प्लॅनिंग आहे त्यामुळे एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायचं त्यामुळे ह्या महिला सगळ्या त्या चुलीवर सहभाग करतात काँग्रेस पक्षाच्या वेतन केंद्राचं व राज्याचं या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करत आहे